का? मी Dhammaraj Nawale. कोण आहे? मग मी येत होतो तुमच्या भेटीला. केळी खाल्ले का तुम्ही? छान होते का? आंबट होते? आंबट नव्हते? बरं, आता बघा, अं, मी ना एक छोटीशी गोष्ट सांगतो तुम्हाला. गोष्ट आवडते का तुम्हाला? एक होता, काय होता? एक होता, काहीच नाही माहिती. आता बोला तर खरं तुम्ही, काही तर बोला. एक होता वाघ, अजून बरं असं. आता तुम्हाला मॅडम प्रॅक्टिस शिकवणारा वेळ कमी आहे. आपण थोडक्यामध्ये आपण काय करूया, अं, ते स्वीट आहे ते वाटूया. मी सर्व मॅडमला म्हणतो, सरांनाही म्हणतो की त्यांनी अं, आपल्या भावंडांना छानपैकी स्वीट द्यायचं आहे. काल आपण संघर्ष बौद्धिक संस्थेतर्फे आपण काय घेतलंय, अं, रक्षाबंधन घेतलं, भावा बहिणींना रक्षा बांधल्या, राख्या बांधल्या. आता आम्हाला हे म्हणायचं आहे, तुम्ही आमचे भाऊ बहीण आहात आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत. तर स्वीट खायचं आहे, गोड खायचं आहे, गोड ठीक आहे, thank you. आपण गोड खाऊ हा. घ्या मॅडम.
व्हिडिओ चालू. अरे बंद करो.